नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धुतूम गावातील रहिवाशांना मोफत फिल्टर्सचे वाटप व सौर ऊर्जा प्रकल्पाचे अनावरण. धुतूम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 15% समाज कल्याण निधी अंतर्गत 100% घरपट्टी भरणाऱ्या कुटुंबाचे आरोग्य उत्तम राहावे या दृष्टिकोनातून शुद्ध पाणीपुरवठा करण्यासाठी मोफत फिल्टर्सचे वाटप रहिवाशांना करण्यात आले. तसेच धुतूम गावातील व्यायामशाळेसाठी सीबर्ड मरीन CFSच्या माध्यमातून CSR निधी अंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्पाचे अनावरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुढीपाडवा दिनाचे औचित्य साधून करण्यात आले. धुतूम ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सुचिता प्रेमनाथ ठाकूर या आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने गावाच्या विकासासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवत आहेत. त्याचा एक भाग म्हणून त्यांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ग्रामपंचायत कार्यालयात कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी उरण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी समीर वाठारकर, सरपंच सौ सुचिता प्रेमनाथ ठाकूर, उपसरपंच चंद्रकांत कमळाकर ठाकूर, अल्ट्राटेक सिमेंट कंपनीचे general manager Radhakrishna Ghayal, Indian oil Adani प्रकल्पाचे अधिकारी संदीप काळे, सीवर्ल्ड कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट श्रीनिवास, JNPA बंदराचे ट्रस्टी रवींद्र पाटील, माजी सरपंच शंकर ठाकूर अवसारे, प्रफुल्ल म्हात्रे, परमानंद पाटील, राजन कडू, सुजित ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य स्मिता ठाकूर, रविनाथ ठाकूर, प्रकाश ठाकूर, प्रेमनाथ ठाकूर, अनिता ठाकूर, करिश्मा ठाकूर, कविता पाटील, ग्रामपंचायत अधिकारी नागनाथ घाडगेंसह ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून उरण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी समीर वाठारकर, परिसरातील प्रकल्पातील अधिकारी, ज्येष्ठ नागरिक वर्गाने धुतूम ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सुचिता प्रेमनाथ ठाकूर यांच्या कार्याचा गौरव करत त्यांचा आदर्श तालुक्यातील इतर सरपंचांनी गावाच्या विकासासाठी अंगीकारणे गरजेचे असल्याचे सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकर सह तृप्ती भोईर, धुतूम, उरण.